ट्वेंटी फोरचा पाढा कसा तयार करायचा बघा. ट्वेंटी फोर म्हणजे चोवीसचा पाढा तयार कसा करायचा. ओके, आता बघा ट्वेंटी फोर आधी काय करायचंय, टूचा टेबल ट्वेंटी फोरचा पाढा लिहून घ्यायचा आहे. ट्वेंटी फोर वन जा twenty four, twenty four to जा forty eight, twenty four three जा seventy two, twenty four four जा ninety six, twenty four five जा one twenty, twenty four six जा one forty four, twenty one twenty four seven जा one sixty eight, twenty four eight जा one ninety two, twenty four nine जा two hundred sixty nine, twenty four ten जा टू हंड्रेड फोर्टी. हा मी घेतलाय चोवीसचा पाढा इथे लिहून घेतलाय. आता काय करायचंय, बेचा पाढा इथे लिहायचा आहे. बे एक बे, बे दोन्ही चार, बे त्रिक सहा, बे चौक आठ, बे पंच दहा, बे सक बारा, बे साती चौदा, बे आठी सोळा, बे नऊ अठरा, बे दहा वीस. चार एक चार, चार दुनी आठ, चार त्रिक बारा, चार चौक सोळा, चार पंच वीस, चार सक चोवीस, चार सात अठ्ठावीस, चार आठ बत्तीस, चार नऊ छत्तीस, चार दहा चाळीस. आता शेवटचा जो नंबर आहे तुम्हाला जसा आहे, जे दोन डिजिट नंबर म्हणजे टू डिजिट नंबर असेल तर जसा आहे तसंच लिहून घ्या. असं ट्वेंटी फोर म्हणजे twenty four, twenty four to जा फोर्टी एट. ओके, जिथे थ्री डिजिट नंबर येतो तिथे काय करायचंय, फर्स्ट, फर्स्ट म्हणजे फर्स्ट डिजिट नंबर जो आहे तो जसा आहे तसाच लिहायचा आहे. सिक्स आणि वन या दोघांची काय करायची तुम्हाला ॲडिशन करायची आहे. सिक्स आणि वन किती झाले seven, seventy two. First digit number आहे सिक्स, जसा आहे तसाच लिहायचा. एट प्लस वन या दोघांची काय करायची ॲडिशन, किती झाले नाईन. फर्स्ट डिजिट नंबर आहे झिरो आणि ten plus two, ten plus two किती होतं ते ट्वेल्व. फर्स्ट डिजिट नंबर आहे four, twelve plus two, twelve plus two किती झाले फोर्टीन. फर्स्ट डिजिट नंबर आहे एट, फोर्टीन प्लस टू किती झाले सिक्स्टीन. फर्स्ट डिजिट नंबर आहे टू, सिक्स्टीन प्लस थ्री किती होतं ते नाईन्टीन. फर्स्ट डिजिट नंबर आहे six, eighteen plus three twenty one. First digit number आहे झिरो आणि twenty plus four twenty four. बघा इथे तुमचा ट्वेंटी फोरचा टेबल तयार झाला. इकडे बघा आपण लिहिला होता जसा आहे तसा. चोवीस एक चोवीस, चोवीस दोन्ही अठ्ठेचाळीस, चोवीस त्रिक बहात्तर, चोवीस चौक शहाण्णव, चोवीस पंच एकशे वीस, चोवीस एकशे चव्वेचाळीस, चोवीस सात एकशे अडुसष्ट, चोवीस आठ एकशे ब्याण्णव, चोवीस नऊ दोनशे सोळा, चोवीस दहा दोनशे चाळीस.
टीचर ये हिला रहा था.